नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक. कर्जत येथील नामांकित उद्योजक सुनील सोनी यांच्या स्वर्णभैरव ज्वेलर्सच्या नवीन दुकानाचं भव्य उद्घाटन अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर अगदी थाटात संपन्न झालं. या उद्घाटन सोहळ्यासाठी आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी सोनी यांना शुभेच्छा देण्यासाठी कर्जतमधील प्रतिष्ठित नागरिक, ग्राहक, मित्रपरिवार यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या वीस वर्ष कर्जतमध्ये महावीर पेठेत सर्वांच्या विश्वासातील शंभर नंबरी अस्सल सोने देणारे ठिकाण म्हणजे भैरव ज्वेलर्सची ओळख राहिली आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस रोजी एका नव्या स्वरूपात, नव्या दिमाखात सर्वांच्या पसंतीला उतरण्यासाठी सरसावलं असून आकर्षक नक्षीकाम केलेल्या, मन प्रसन्न करणारे आगळ्या वेगळ्या विविध कलागुणांनी साकारलेले सोनं ग्राहकांच्या पसंतीस उतरणार आहे. दहा मे ते दहा ऑगस्ट पर्यंत सोनं खरेदी करणाऱ्या ग्राहकांना विशेष सूट देखील देण्यात आली आहे. स्वर्ण ज्वेलर्समध्ये सोने घडवल्यास ग्राहकांसाठी शून्य टक्क्यांपासून मजुरी असेल अशी खास ऑफर आहे. त्यामुळे ग्राहकांचा सात ते आठ हजारांचा फायदा होणार आहे. पूर्वी ग्राहकांना सोने खरेदी करण्यास कल्याण, पनवेल इथे जावं लागत होतं. त्यांना होणारा त्रास ओळखून तशाच प्रकारचे विविध व्हरायटीचे उत्तम दर्जाचे दागिने, नंबरी सोनं देण्याचा प्रयत्न स्वर्ण भैरव ज्वेलर्स करणार आहे. कर्जतमध्ये भैरव ज्वेलर्स गेली वीस वर्ष सोने खरेदी करण्याचं ग्राहकांच्या पसंतीचं ज्वेलर्स दुकान आहे. दुकानाचे सर्वेसर्वा सुनील शेठ सोनी यांचे सर्व क्षेत्रात आणि जिव्हाळ्याचे हितसंबंध असल्यानं ग्राहकांना दर्जेदार अस्सल सोनं देण्याचं विश्वसनीय पेठी असल्यानं त्यांच्या या ज्वेलर्स दुकानात नेहमीच सोनं खरेदी करण्यास ग्राहकांची पसंती असते. यावेळी आई कुठे काय करते फेम रुपाली भोसले, आई कुठे काय करते या सेलिब्रिटी ग्राहकांना भेटण्यासाठी उपस्थित होत्या. स्वर्णभैरव ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या उद्घाटन आणि विधिवत पूजेच्या प्रसंगी सुनील शेठ सोनी यांचं कुटुंब, परिवार, मित्रपरिवार आणि आजपर्यंतचे विश्वसनीय ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ग्राहकांनी मोठ्या उत्साहात सोनं खरेदी करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
आपला हा भैरव ज्वेलर्स गेले वीस वर्षापासून कर्जतकरांची सेवामध्ये आहेत. गेले वीस वर्षापासून आपण गोल्डमध्ये, सिल्वरमध्ये आणि तर सगळं व्हेरायटीमध्ये कर्जतकरांची सेवा करतो आहे. त्यांचा अटूट प्रेम आणि सगळे हा रिस्पॉन्स बघता आम्हाला त्या साईजचा दहा पटीने मोठा आज करावा लागला. आम्हाला ब बऱ्याच वर्षापासून करायचा होता, तर आज आम्हाला तो स्वप्न पूर्ण झाला आहे. तर त्यामध्ये आम्ही भरपूर व्हेरायटी इथे वाढवली आहेत आणि स्पेशल कस्टमरसाठी आम्ही आपले जे रेग्युलर कस्टमर आणि जे काही कस्टमर सगळे कर्जतकरांसाठी झिरो मेकिंग चार्जेसची ही स्कीम. आज तुम्हाला माहिती आहे भाव अमाप वाढलेले आहेत सोन्याचे, त्यामुळे कस्टमरचा ग्राहकांचा खिसावरती खूप लोड पडतो आहे. आम्ही जवळपास त्याला दहा टक्क्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केला. आमचा मार्जन किंवा इतर जे काही आम्ही शून्य करता कस्टमरला डायरेक्ट अंदाज आठ ते दहा टक्क्याचा फरक पडतो आहे. सुमारे एक दहा एक तोळा सोना घेतला तर त्याच्यावरती सहा ते सात हजार रुपयाचा कस्टमरला आम्ही आता आज डिस्काउंट देतो आहे. आणि हा आजपासून तीन महिन्यापर्यंतची कंटिन्यू स्कीम आहे, जेणेकरून नवीन कस्टमरला सगळ्यांना रेंज भेटे आणि कर्जतकरांना हा सेवा भेटे. कारण व्हेरायटी बघण्यासाठी किंवा इतर कारणासाठी त्यांना बाहेर पनवेलला इतर वगैरे दादर मुंबईला जावं लागते. तर आम्हाला असा प्रयत्न आमचा प्रयत्न राहील की ते सगळे कस्टमर कर्जतला थांबावे आणि त्यांनी सगळे ते व्हेरायटी घ्यावे, रेंज घ्यावे आणि त्यांना घर बसलेच त्यांना एक चांगली व्हेरायटी भेटावे. आपलं जसं पूजनचा आपण संस्कृतीप्रमाणे पूजन करून आपण सुरू करतो, त्याप्रमाणे पूजन करून हा केलेले कस्टमरचे एवढे रश होते की आम्हाला पूजाही कंप्लीट करता करताही खूप कस्टमरचा आम्हा गर्दी झाली. त्यांना आम्ही जसा पूर्ण सेवा केले. त्याच्यानंतर आज आम्ही मनोरंजनमध्ये आपले आई कुठे काय करते फेममधली एक मलिकामधले रुपाली भोसले म्हणून जे संजनाचे रोल करते ते आज आपल्या इथे कर्जतला येत आहेत आणि आपले कस्टमर सगळ्यांना ग्राहकांना भेटीसाठी येतात, आपल्या दुकानाला भेटीसाठी येतात आणि असा एक मनोरंजन ठेवला आहे. आणि याच्या पुढेही आम्ही तीन तीन महिन्यांनी लकी ड्रॉप्रमाणे इतरप्रमाणे असं सेलिब्रिटीना किंवा यांना बोलवत राहणार आणि कर्जतकरांना मनोरंजन देत राहणार.